यवतमाळ नगर परिषदेने लोकार्पण सोहळ्यापासून आमदार बाळासाहेब मांगुळकर यांना दूर ठेवले आणि माजी आमदारांच्या हस्ते लोकार्पण केले हा प्रकार हक्कभंग करणारा आहे यामुळे यवतमाळचा मुख्याधिकारी आणि विभाग प्रमुखांवर हक्कभंग कारवाई करण्यात यावी अशी मागणी जिल्हा काँग्रेस कमिटीने जिल्हा प्रशासनाकडे केली आहे यवतमाळ नगर परिषदेने सोमवारी मॅकेनाईज रोड स्वीपिंग स्ट्रीट लाईट रिपेअरिंग लिफ्ट याचा नगरपरिषद इमारतीसमोर लोकार्पण सोहळा घेण्यात आला या सोहळ्याची कुठलीही कल्पना विद्यमान आमदार बाळासाहेब मांगुळकर यांना दिली गेली नाही विद्यमान आमदारांऐवजी माजी आमदारांच्या हस्ते लोकार्पण केल्याचा आरोप करण्यात आला आहे यात विद्यमान आमदाराचा जाणीवपूर्वक हक्कभंग करण्यात आल्याची तक्रार काँग्रेसकडून करण्यात आली आहे यामुळे मुख्याधिकारी आणि विभाग प्रमुख यांच्यावर हक्कभंग कारवाई करण्याची मागणी जिल्हा काँग्रेस कमिटीने निवासी उपजिल्हाधिकारी श्रीकांत उंबरकर यांच्याकडे केली आहे यावेळी ओम तिवारी जरार खान रमेश भिसनकर आकाश गायकवाड जावेद अख्तर नामदेव मेटकर यांच्यासह अनेक जण उपस्थित होते एम सी एन न्यूज मराठी सचिन पत्रकार यवतमाळ नगर परिषद मध्ये आज जो लोकार्पण सोहळा झालेला आहे एकदम अतिशय चुकीच्या प्रकारे झालेला आहे यवतमाळ नगर परिषद मुख्याधिकारी तथा विभाग प्रमुख यांच्या ह्या चुकीचा जो कारभार आहे सतत मागील जेव्हापासून नवनिर्वाचित आमदार निवडून आलेला आहे हा सतत असा गैरप्रकार होत आहे आज हा जे तीन गाडीचा जे लोकार्पण सोहळा झालेला आहे रस्त्यावरती जे ब्रुमिंग मशीन जे मेकनाईज रोड स्विपिंगसाठी जे आणलेली आहे हे खणीकरण निधींमधून नगरपरिषदनं हे विकत घेतलेली मशीन आहे तरीसुद्धा याच्यामध्ये माझी नगराध्यक्ष माझी संपूर्ण जे नगरसेवक होते त्यांना कोणालाही आपल्यासोबत न घेता डायरेक्ट काही लोकांच्या प्रभावाखाली त्यांनी आज हा लोकार्पण सोहळा जे घेण्यात यवतमाळ नगरपरिषदकडून आलेला आहे त्याचा यवतमाळच्या सर्व नागरिकांकडून आमच्याकडून तीव्र विरोध आहे आणि आम्ही हा जो आज लोकार्पण सोहळा झालेला आहे त्याचा निषेध करत आहोत आणि जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्याकरिता आम्ही इथं जिल्हाधिकारी समोर आलेलो आहोत तसेच आमचे जे यवतमाळचे शहरातले या विधानसभेचे जे प्रतिनिधी आहे आमदार साहेब आहेत त्यांचा हक्कभंग होत आहे त्याच्यासाठी सुद्धा आम्ही इथं तक्रार करण्यासाठी जिल्हाधिकारीकडे आली आलेलो आहे